विशालभाऊ आहे रे राष्ट्रवादीकडून आता सध्या इलेक्शनला उभे, तर अश्विनीताई जाधव, रुपाली आलाट आणि बोराटे, तर त्या चौघांनाही आपण बहुमताने विजय करायचा आहे. आपल्या राज पक्ष प्रभागातून हे चारही उमेदवार जर आले, आपल्या प्रभागातले जे काही प्रश्न असतील ते नक्कीच ते सोडवतील आणि आपल्या सगळ्यांसाठी ते रात्रंदिवस कष्ट करत आले ते आणि अजूनही करतील आणि आपले सगळे प्रश्न ते नक्कीच सोडवतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्यांना बहुमताने विजय करायचाच आहे. धन्यवाद.
वसंत बोराडे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज प्रचारात उतरलेली आहे. काय वाटतं एकंदरीत?
वसंत बोराटे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. ते काम करत आलेत आणि ते पुढेही काम करत राहणार. वसंत बोराटे एक ब्रँड आहे, ब्रँड. एवढंच सांगते की त्यांना न डोळे झाकून मतदान करा. हे चारही उमेदवार असे की तुमच्या हक्काला धावून येणार आहेत. जसं आपण आपल्या हक्काच्या माणसाला कसं सांगतो, प्रॉब्लेम आला की हे काम कर, ते काम कर, तसंच हे तुमच्या हक्काचे, तुमच्या घरातली चारही व्यक्तिमत्व आहे असं समजून त्यांना डोळे झाकून मतदान करा. ते नक्कीच तुमच्या सगळे काय अडीअडचणी दूर करतील.
चार अनेक कामं घेऊन तुम्ही उपोषण केलेत, आंदोलन केले. काय आज काय विजन आहे तुमचं आणि आज निवडणुकीच्या मैदानात उतरलाय?
नक्कीच 9 वर्षापासून जे जनतेसाठी कामं केलेली आहेत, तर नक्कीच विजन असणारे जनतेसाठी पुढेही असं चांगलं काम करायचं. शिक्षण असेल, प्रभाग स्वच्छता असेल किंवा प्रभागामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणणं, हे खरं तर विजन आहे. आणि नक्कीच इथून पुढे जनतेने संधी दिली तर नक्कीच पुढे जनतेसाठी काम करत राहू.
अश्विनी त्यांनी सांगितलं की तिकीट कोणालाही असू द्या, आम्ही आमचं काम करत राहणार, त्यांना भेटू किंवा तुम्हाला.
नक्कीच राजकारण आहे, राजकारणात हार जीत चालूच असते. पाठीमागच्या वेळी त्या निवडून आल्या होत्या, मी 48 मतांनी माझा पराभव झाला होता. पण आम्ही आता सोबत आहोत. पक्षाने आम्हाला दोघींना सोबत संधी दिली तर आम्ही नक्की एकमेकींच्या साथीने प्रभागात काम करू, संधीचा सोनं करू आणि जनतेसाठी काम करू.
संधीचा फायदा
मित्रपक्षच होतो पहिले, पण असं नाही आहे की मित्रपक्षात असून सुद्धा आमची चांगली भावना होती आणि एक समाजाप्रती जे आपण देणं लागतो त्या भावनेतनंच आम्ही कामं करत होतो आणि आज सुद्धा आमची तीच भूमिका असणार आहे. कोणालाही तिकीट असू दे, पण पक्ष आमचा तोच राहणार आहे.
काम करणार आहेत.
आणि हो, कामही करणार आहे.
एकंदरीत सत्तेत नसताना सुद्धा काय सांगाल एकंदरीत पॅनल म्हणून तुम्ही आहेत आज?
आता प्रचार चालू आहे.
खरं तर आता ही सांगायची वेळ नाही. निवांत तुम्हाला सर्वांना बोलून आम्ही सांगू की कशा पद्धतीने प्रचार करतोय, आमचं व्हिजन काय आहे आणि सर्वजण इच्छुक आहोत. चौघही जण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आम्ही अतिशय प्रामाणिकपणे इथून मागं चारही जणांनी काम केलेलं आहे. प्रत्येकाच्या घरी जातोय, प्रचार करतोय, मतदान करा अशी मागणी करतोय आणि जी काही कामं केली ते त्यांना दाखवतोय. इथून मागच्या काळामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखात जायचा आम्ही चारही जणांनी प्रयत्न केलेला आहे. तिथून पुढे सुद्धा आम्ही नागरिकांची सेवा करणार आहेत. त्यामुळं निश्चित आमच्या पॅनलचा चांगल्या मतांनी विजय होईल अशी मी खात्री देतो.
एका.